ठाणेकर हे दुर्दम्य इच्छाशक्ती, धाडस दाखवण्यात एक नंबर आहेत. वयाच्या 60व्या वर्षी शरद कुलकर्णी यांनी एव्हरेस्ट शिखर सर करून ते सिद्ध केले, अशी प्रांजळ कबुली राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. प्रसिद्ध गिर्यारोहक शरद कुलकर्णी लिखित ती मी आणि पुनश्च एव्हरेस्ट या पुस्तकाचं प्रकाशन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. यावेळेला ज्येष्ठ पत्रकार उदय निरगुडकर, माजी नगरसेवक मनोज शिंदे तसंच कुलकर्णी यांचं संपूर्ण कुटुंबीय उपस्थित होते. यावेळेला शिंदे बोलत होते. कुलकर्णी यांनी वयाच्या 60व्या वर्षी एव्हरेस्ट शिखर केलं. हे शिखर सर करताना 2019मध्ये त्यांच्या पत्नी अंजलीताई यांचं निधन झालं. अशाही परिस्थितीत न डगमगता कुलकर्णी यांनी एव्हरेस्ट शिखर सर केलं, असं शिंदे यांनी सांगितलं. 2019 साली एव्हरेस्टच्या मोहिमेत पत्नी अंजलीचं दुर्दैवानं निधन झालं. पण हा डाव पूर्ण व्हायला हवा, हे स्वप्न तर पूर्ण व्हायला हवं. या दुर्दैवी आघातातून बाहेर येत शरद कुलकर्णी यांनी अफाट जिद्दीच्या जोरावर दोघांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण केलं. ही अर्धी राहिलेली मोहीम पूर्ण यशस्वी करीत एक नवा विक्रम प्रस्थापित केला. हा विक्रम रचत असताना 2019च्या मोहिमेत एव्हरेस्ट शिखरावर मृत्युमुखी पडलेल्या आपल्या पत्नी अंजली यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी दुसऱ्यांदा एव्हरेस्ट सर करून त्याच जागी तिला श्रद्धांजली अर्पण करण्याचं धाडस त्यांनी केलं. याआधी वयाच्या 50शीनंतर शरद कुलकर्णी यांच्या पत्नी अंजलीसह ऑस्ट्रेलियातील माउंट कोझिओस्को, रशियातील एल्ब्रस आणि आफ्रिकेतील किलिमांजारो शिखर सर केलं होतं. आणि चौथ्या एव्हरेस्टच्या मोहिमेत अंजली यांचे माउंट एव्हरेस्टवरील हिलरी स्टेप इथे 22 मे 2019ला ऑक्सिजन अभावी मृत्यू झाला होता. या धक्क्यातून सावरत शरद कुलकर्णी यांनी दोघांचंही स्वप्न पूर्ण करण्यासाठी उर्वरित चार खंडातील चार सर्वोच्च शिखरं सर केली आणि अनोखा विक्रम प्रस्थापित केला. यामध्ये अकाओकाकुआ दक्षिण आफ्रिका, अमेरिका देनाली उत्तर अमेरिका, एल्ब्रस युरोप, विन्सन्स अंटार्क्टिका या शिखरांचा समावेश होता. एव्हरेस्टसह सात शिखरं सर करणारा भारताचा सर्वात वयस्क गिर्यारोहक होण्याचा नवा विक्रम कुलकर्णी यांनी प्रस्थापन केला. वयाची 60 वर्ष 6 महिने आणि 3 दिवस पूर्ण झाले असताना 23 मे 2023 रोजी परत एकदा माउंट एव्हरेस्ट सर करून त्या शिखरावर आपल्या पत्नीला श्रद्धांजली वाहून भारताचा राष्ट्रध्वज फडकवला आणि भारताचा सर्वाधिक वयस्क एव्हरेस्टवीर होण्याचा मान मिळवला. ती मी आणि पुनश्च एव्हरेस्ट या पुस्तकात त्यांनी हे सगळे अनुभव मांडले आहेत.